रांगोळी इथल्या ग्रामपंचायत सदस्य लखन बेनाडे यांच्या खून प्रकरणाचा तपास वेगानं सुरू आहे. बुधवारी फॉरेन्सिक लॅब टीम आणि राजारामपुरी पोलिसांनी गडहिंग्लज आजरा परिसरात शोध मोहीम राबवली. खुनाच्या ठिकाणाहून रक्त, माती आणि काही हाडं जप्त केली. तसंच संशयितांनी हिरण्यकेशी नदीत टाकलेली हत्यारं देखील जप्त केली.
Kolhapur आतील लक्ष्मी गस्ते आणि तिच्या नातेवाईकांनी रांगोळी गावचा ग्रामपंचायत सदस्य लखन बेनाडे याचा खून केला. त्यानंतर गडहिंग्लज परिसरात बेनाडेच्या मृतदेहाचे तुकडे करून ते नदीत टाकले होते. फॉरेन्सिक लॅबच्या पथकासह पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी बुधवारी गडहिंग्लज आजरा परिसरात संशयितांना फिरवलं. त्यांनी लखन बेनाडेचा खून केल्याची जागा दाखवली. तिथलं रक्त, माती आणि काही हाडं फॉरेन्सिक लॅबच्या कर्मचाऱ्यांनी जप्त केली. आरोपी आकाश गस्ते यानं खुनासाठी वापरलेली तलवार, एडका, कुऱ्हाड आणि चॉपर हिरण्यकेशी नदीत टाकला होता. रेस्क्यू टीमच्या मदतीनं ही सर्व शस्त्र नदीतून बाहेर काढण्यात आली.